मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
एकोणसत्तराव्या धर्मचक्र परिवर्तन दिनानिमित्ताने मुरबाडमधील कवी मनाचे वास्तववादी पत्रकार, आंबेडकरी चळवळीमधील जहाल कवी लेखक, प्रखर आंदोलक, प्रेमकवितांचे जादूगर कवी, उत्कृष्ट स्तंभ लेखक, सुंदर हस्ताक्षर व सिद्धहस्त लेखनाचे धनी आणि सामाजिक प्रगल्भ जाणीव असणारे युवा पत्रकार कवी विशाल पुंडलिक चंदणे यांच्याशी साधलेला छोटासा प्रयत्न आपल्यासमोर.
आज धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. सर्वांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आहे. मुरबाडच्या मुरबाडमध्ये पत्रकारिता करत असताना गीतकार त्याचबरोबर कवी म्हणून ज्यांची ओळख आहे, आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे, असे विशाल चंदणे आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्ताने त्यांनी काही गाणी दिलेली आहेत. आतापर्यंत बरेच त्यांच्या कविता देखील त्यांनी सादर केलेल्या आहेत, प्रेक्षकांना देखील त्या आवडलेल्या आहेत. या प्रबोधनकार जे मुरबाडचे आहेत विशाल चंदणे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. विशालजी, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे, इतिहास आहे.
हो हो.
बाबासाहेब आंबेडकरांनी समस्त आंबेडकरी अनुयायांना एक धम्म दिला, तो म्हणजे बौद्ध धम्म.
हं.
आपण काही गाणी लिहिलेली आहेत, काही कविता लिहिलेल्या आहेत, काय सांगाल या दिनानिमित्त?
हो हो हो. सगळ्याच माझ्या आंबेडकरी बांधवांना, सगळ्याच बौद्ध अनुयायांना या दिनाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो.
तर आपल्या गीताच्या माध्यमातून आंबेडकरी समाजाला कशा पद्धतीने आजच्या दिनाच्या शुभेच्छा द्याल विशाल?
देईलच ना, देईल, नक्कीच देईल सगळ्यांना शुभेच्छा. दसऱ्याच्याही सगळ्या माझ्या हिंदू बांधवांना शुभेच्छा. आणि त्याच दिवशी आपले महात्मा बापूजी आहेत, त्यांची जयंती आहे, त्या निमित्ताने देखील सगळ्यांना शुभेच्छा. आणि काय मला ते आठवत असतात गाणे किंवा लिहित असतो मी. कालच दीक्षाभूमीला जाऊन आलो, कालच दीक्षाभूमीला जाऊन आलो, ती पावन धरती मी पाहून आलो.
जाऊन अरे वा.
कालच दीक्षाभूमीला मी जाऊन आलो, ती पावन धरती पाहून आलो. ते सुचत राहतं असं.
मग कोणत्या अशी काही गाणे वगैरे आपण लिहिलेले आहेत आंबेडकरी समाजाला?
हो, चळवळीतली गाणी खूप लिहिलेली आहेत मी. माझे वडील आंबेडकरी कीर्तनकार, माझ्या आजोबाही आध्यात्मिक कीर्तनकार आणि वडीलही आंबेडकरी कीर्तनकार. त्यांच्यासोबत मी खूप लहानपणापासून ते बनवतो. चळवळीचं एक गाणं आहे, खूप माझं गाजलं गाणं गाणं ते म्हणजे काय म्हणजे यूट्यूब किंवा याच्यामध्ये आपण फार रस न घेतल्यामुळं, म्हणजे घेतला तर ते होईल.
हो,
तर मला पाखरं उडालं गाणं खूप तुम्हाला परिचित असेल.
हा हा हा, ऐकलं ऐकलं. बोला जरा एखादं थोडंसं दोन शब्द.
बोलतो बोलतो तर ते चळवळीचं गाणं असं आहे की बाबासाहेबांच्या नंतर चळवळीचे तुकडे झाले आणि मग ही सगळी पाखरं, म्हणजे कवी काय लिहितो, ही सगळी पाखरं पाखरं उडाली.
अच्छा अच्छा.
मी एक कवी मनाचा मी माणूस असल्यामुळे ती ही सगळी पाखरं आहेत ती उडाली. तर ती पाखरं अशी, तर ते गाणं असं आहे. आता दोन ऑक्टोबर आणि तीन ऑक्टोबर, तीन ऑक्टोबर काय आहे, बाबासाहेबांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन आहे, बरोबर ना?
हां, बरोबर, बरोबर बरोबर.
दोन आणि तीन, बरोबर ना? ही पण ती सगळी पाखरं एका ठिकाणी राहिली नाही, एका घट्ट्यात राहिली नाही, विखुरलेली आहे.
विखुरलेली आहे.
तर त्या अनुषंगाने ते गाणं बनवलं. ती चाली वेगळी, ती चाली बनवायला खूप वेळ लागतो.
वजन करा.
सोडू नये कीच घर, सोडू नये कीच घर, ही पाखरं उडाली भुरर दादा, पाखरं उडाली भुरर, पाखरं उडाली भुरर दादा, पाखरं उडाली भुरर.
वा,
त्यानंतर मी असं दिलं, भीमा पाटील यांनी काय केलं, भीमा पाटील यांनी काय केलं, चार वाटायला चार चार गेलं, चार वाटायला चार चार गेलं, अरे त्यात कुणी न युगंधर, कुणी न युगंधर, पाखरं उडाली भुरर दादा, पाखरं उडाली भुरर.
केलं. वा वा वा.
तर हे सगळं असं असतं,
म्हणजे अपेक्षित आहे तुम्हाला की समाज म्हणजे तुकडे जे झालेले, जे गट झालेले ते एकत्र यायला पाहिजे.
एकत्र यायला हवं.
अजून काही असेल आपल्या ठेवणीतले शब्द?
नाही, तेवढीतलं म्हणजे काय, महाविद्यालयीन याच्यामध्ये असताना मी, म्हणजे कॉलेजमध्ये असताना मी तिथून मी कविता लिहायला लागलो. आता मी बघा म्हणजे एक पात्र डोळ्यासमोर ठेवलं होतं मी. एक कॉलेजमध्ये असताना प्रेम कविता तरी व्हायला पाहिजे, प्रेम कविता व्हायला पाहिजे. मग पात्र डोळ्यासमोर ठेवलं, पात्र डोळ्यासमोर ठेवलं आणि कविता लिहिली. ती खूप गाजली. आणि बी म्हणजे शिवराम महाविद्यालयाला बी नामांकन मिळालं माझ्या कविता.
अच्छा,
कधी लाटांनी डागाळलेला मुका मुका किनारा होतेस, तर कधी या माझ्या बुडत्या मनाचा सहारा होतेस. कधी माझा ताल, कधी माझा सूर, कधी माझं गीत होतेस, तर मनाला भावणार लखनणार संगीत होतेस.
क्या बात है.
कधी माझा सूर, कधी माझा ताल, कधी माझा गीत होतेस, आणि कधी अवखळणारं संगीत होतीस. आजही तू प्रत्येक श्वासागणिक माझ्या हृदयात आहेस आणि हृदय जरी माझं असलं तरी तू त्या प्रत्येक स्पंदनात आहेस.
क्या बात है, क्या बात है.
बाबांसोबत फिरत असताना वाचन लेखन कविमन जळत गेलं. म्हणजे तुम्हाला आत्ता हे मी ऐकू शकतो की स्वरचित काही कविता बनवल्या माणसावरती, म्हणजे माणूस नावाचा एक कथासंग्रह आपल्याला आपण सगळ्याच सोबत राहून ते तयार करू माणसावरती.
हो,
मी माखलो तरीही मळलो कधीच नाही, मी माखलो तरीही मळलो कधीच नाही, माझ्याच माणसांना मी कळलो कधीच नाही.
वा वा वा, मळलो आणि माखलो.
म्हणजे काय, ही एकूण मूळ भावना अशी की प्रत्येक माणसाची भावना आहे. माझ्या कविता संग्रहाचं नाव रचित असेल म माणसाचा, मी अवगुण्या किती तो,
अगुणे शब्द आहे का आमचा?
मी अवगुण्या किती तो माहीत मलाच आहे,
वा
मी अवगुण्या किती तो माहीत मलाच आहे, माहीत आहे तरीही मी वाट चुकलो कधीच नाही, माझ्या माणसांना मी कळलो कधीच नाही.
वा वा, म्हणजे मला माहीत असताना देखील.
आंबेडकरी चळवळीची गाणी खूप लिहिली मी, म्हणजे तुम्ही अशा चाली ऐकलेलं असेल. लय दिवस आम्हाला मिळालं पाणी दुरून,
वा,
सौंदर तळ्याची प्याला उंजण भरून.
चौदा करायचं सत्तर.
तर अशा प अशा धाटणीची गाणी नंतर आता आता म्हणजे मला काही लोकांनी सांगितलं की अशी गाणी बनवू नको. मी फेसबुकवरती काही टाकतो गाणी, चौकीदार चोर आहे वगैरे असं, तरी एक गाणी लिहायचं धाडस केलं, मी ते बनवतोय. तर ते काय, ना गांधी ना गोळवळकर, ना गांधी ना गोळवळकर, इथं चालणार आंबेडकर, इथं चालणार आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर.
गोडवलकर, त्याच्यावर मोठा ग्रंथ लिहिला आम्ही. आंबेडकर, त्याची गाणी फार पाठ.
या धर्तीवरती गाणी लिहिताना त्यावरती ठीक आहे टीका टिप्पणी होऊ शकते की बा.
शिक्षित आहात, सुज्ञ आहात तुम्ही.
बोला बोला.
एकंदरीत आंबेडकरी चळवळीतील पक्षाचा विचार केला असता
तुम्ही आहात.
हम्म हम्म हम्म.
आंबेडकरी जी चळवळ आहे, तुम्हाला वाटतंय की एक वेगळ्या दिशेने चाललेली आहे? काय अपेक्षा आहे तुम्हाला, काय वाटतं कशा पद्धतीने चालायला पाहिजे इथे पक्ष?
एक गोष्ट अशी आहे मालवे साहेब, एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे, भारत हा गुलामाचा देश आहे, पण परिवर्तन होईल. लोक खूप शिक्षित झालेले आहेत, समजतं त्यांना. नेपाळसारखा अत्यंत दुर्बल देश जर विद्रोह करू शकतो, तर देशातही होऊ शकतो. अवघड नाही. फक्त साहित्यिक आणि लेखक किंवा आपल्यासारखे पत्रकार मेनस्ट्रीम मीडियामधलं तर आपल्यासोबत नाहीच आहे, छोटे मीडियावाले क्रांती होऊ शकते ना, असं काय नाही. या देशात खूप क्रांती प्रक्रिया झालेली आहे.
बाबासाहेबांनी लिहिलं होतं की बाबासाहेबांनी म्हटलेलं की जा आणि तुम्ही तुमच्या भिंतीवरती लिहा की मला शासन करते, आम्हाला शासन करते जमात बनायचं आहे.
हां हां
जमात शासन करते जमातीचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं.
पैसा जोरदार आणि ज्ञानाचा फायदा काय? काही वेगळी मुलाखत आहे का नंतर?
होऊ शकेल, होऊ शकेल, होऊ शकेल, होऊ शकेल. त्याचं कारण असं आहे की नवीन आपल्यासारखी जी पिढी आहे ती हे करू शकते, हे ती करू शकते. कारण तुम्हाला एक मुद्दा माहीत नसेल की जेव्हा सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केली की ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये तो शिथिल करावा लागेल, तेव्हा संसदेला कायदा करावा लागेल, तो अधिक कठोर कठोर करा.
रिवाईज झाली घटना.
झालं ना, झालं ना. शेवटी
सॉरी,
इथे आहेत ना विद्वान आहेत, शिक्षित लोक आहेत, शिक्षित लोक आहेत, बदले लोक आहेत.
घटना रिवाईज झाली टू थाउजंड फाईव्हमध्ये, दोन हजार पाचमध्ये.
फक्त काय ते सगळ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे, क्रांती होऊ शकते.
शेवटी शेवटी समाजाला काय सांगू इच्छिता आपल्या गीताच्या माध्यमातून किंवा आपल्या शब्दांच्या माध्यमातून?
उडाली पाखरं
काय नाही, एकत्र राहा.
काय सांगणार?
शिक्षित माणसांनी एकत्र.
या निळ्या निशाणाखाली सर्वांनी एकत्र यावे.
बाबासाहेबांनी काय सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
या
बाबासाहेबांनी ते नाही सांगितलं, शिका
या निळ्या निशाणाखाली सर्वांनी एकत्र.
शिका शिका, संघर्ष करा.
Educate, agitate and organise.
मूळ मूळ ते वाक्य होतं, शिका, संघर्ष करा आणि मग संघटित व्हा. हे ते वाक्य होतं. झालं पाहिजे. करूया आपण ते. या आजच्या
Vijayadashami Dhammachakra.
धम्मदीक्षा दिनाच्या निमित्ताने सगळ्या माधवांना शुभेच्छा देतो. आपल्या चॅनल.